ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पा अंतर्गत जुन्नर तालुक्यातील ओतूर येथील आपल्या मठाचे स्वामींचे लाडके सेवेकरी श्री शरददादा डुंबरे यांचे वडील कैलासवासी कुंडलिक बाळकृष्ण डुंबरे यांच्या पितृश्राद्धावेळी दादांच्या मार्गदर्शनाखाली एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण त्यांच्या कुटुंबियांकडून करण्यात आले. तसेच जुन्नर शहरातील आपल्या मठाच्या स्वामींच्या लाडक्या सेवेकरीताई कुमारी अवंतिका हंडे व कुमारी आदिती हंडे यांच्या घरी देखील पितृश्राद्धावेळी आपल्या मठाच्या स्वामी सेवेकरांच्या सहकार्याने एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण त्यांच्या कुटुंबियांकडून करण्यात आले.
ओम श्री स्वामी समर्थ. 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 ओम श्री स्वामी
ओम श्री स्वामी समर्थ. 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 ओम श्री.
या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
जीवन आहे दोन क्षणांचं, जगून घेतो स्वच्छंद. भक्ती बिना जगणे विफल, भक्तीत परमानंद. स्वामी स्वामी जपना मात्र हरून जातो आता, विसरून जा मीपणा, सुटतील साऱ्या चिंता.
स्वामी स्वामी जपना मात्र हरून जातो आता, विसरून जा मीपणाला, सुटतील साऱ्या चिंता.
सुटतील साऱ्या चिंता. डोळे मिटून पाह जरा तू, दिसतील ते अंतरी.
डोळे मिटून पाह जरा तू, दिसतील ते अंतरी.
डोळे मिटून पाह जरा तू, दिसतील ते अंतरी. स्वामी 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 आहे मन मंदिर.